नमस्कार मित्रांनो, मी sudip तुमचं स्वागत करतो. तर आता मित्रांनो बेडगचा जयंत केसरी जनरल गट सुटला आहे आणि एकला आला आहे हिंद केसरी हरण्या आणि हिंद केसरी तांबडं तांबडा हरण्या. तर आता बघूया कुठल्या कुठल्या. इकडनं कडेन लागल्या बेडग तलाठी आणि पप्पू देवकाती सर्जा. त्याच्या मागच आहे बेडग चित्र. गाडीवान आहेत दिलीप बुरसे. एकच्या गाडीत गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. तर आता हे जनरल गट सुटला आहे. एकही मोटरसायकल नाही मैदानावर पंचांव्यतिरिक्त. मैदान हे व्यवस्थित करेक्ट पार पडलेलं आहे. तर आता आपण बघूया सगळी संपूर्ण माहिती. आता गाड्या डांबरी ओलडून पुढं आल्यात. एकला हरण्या, Double हरण्या लागल्यात, दोनला बेडग चित्र लागलं आहे. इकडनं बेडग बुंड हा लागले. गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान अनिल पुणेकर. त्याच्या पलीकडल्याच बाजूला बेडग तलाठी आणि पप्पू देवकाती सर्जा पळायला आल्यात. मित्रांनो गती बघा जनरलच्या गाड्यांची. तर संपूर्ण पट्टा आपण चित्रीकरण केलं आहे. तुम्हाला सगळ्या बैलांची ओळख आपण या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. एका दुसरी गाडीचं माहीत नसेल तर माफ करा. इकडनं आता कडेला ही गाडी कुठली आहे? Tasgaon, Tasgaon फाकड्या, बबन नलवडे तासगाव. आता हे बुलेट छब्या आणि बटलर घरची जोडणा बोंद्रे सरकार यांची गाडीवान छान रुपया. एकच्या आणि दोनच्या गाडीत क्रॉस लागला आहे बोंद्रे सरकार यांच्या आणि हरण्याच्या गाडीत. बुलेट छब्या आणि बटलर पळाल्यात बघा. गाडीवान आहेत शानरुभैया. त्या मागं बेडग चित्र आहे. गाड्या आता थोड्याच वेळात निम्म्या पट्ट्यात जातील. आता क्रम सांगतो जसं पुढनं दिसते त्याप्रमाणे. एकला Double हरण्या गाडीवान बंडाभाऊ खिलारे, दोनला बुलेट छब्या आणि बटलर गाडीवान आहेत शानरुभैया. बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा पळाल्या. आणि तीनला इथनं आता बेडग चित्र दिसायला लागले. तीनला गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान दिलीप बुरसे, दिलीप दत्तू बुरसे. बघा बेडग चित्र उजवीचं.
आणि डावीचा आहे ताशा पाटील म्हैसाळ. डावीचा बैल आहे ताशा पाटील म्हैसाळ यांचा. क्रम तर अजून तसाच आहे, काय अजून मागं पुढं झालं नाही. चुरस नक्कीच आहे मित्रांनो, संपूर्ण पट्टा चुरस आहे. ही बुलेट छब्या आणि बटलर, डावीचा आहे बुलेट छब्या, उजवीचा आहे बटलर. बटलर हे बैल पण शानूरबाई यांच्या यांनीच तयार केलेला, जो आत्ता बोंद्रे सरकार यांचा बैल आहे. त्याच्या मागं एक दोन तीनला बेडग चित्र आणि चारला बेडग बुंड, गाडीवान आहेत अनिल पुणेकर. गाडी आता कलरला चालल्यात. तिकडं तासगाव फाकड्या लागलाय आणि हरिपूर चिमण्या गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान. तर वय वय वयानं जास्त असून सगळं गाडी आणायला लागल्यात अंदुमामा. आता चारला वळल्या अंदुमामांची. या गाड्या फिरून लागल्यात आता. बेडग चित्र्यात जरा खोळंबा झाला कलरला. आता मागं लागल्यात गाडीवान संभादादा, त्याच्या पुढंच लागला आहे सर्जा आणि बेडग तलाठी. गाडीवान आहेत पिंटू पांढरे, त्याच्या पुढंच आहे बेडग बुंड, अनिल पुणेकर आहेत. इथे एक दोन दोन तीनच्या गाडीत क्रॉस लागला आहे बघा. अंधुमामा आणि शानरुबाई प्रयत्न करायला लागल्यात गाडी पुढे जायसाठी. तासगाव पाकड्या आणि चिमण्या आणि तिकडं आहेत बोंद्रे सरकारांची घरची जोडणा आणि पुढं पळाला हरण्या आणि तांबडा हरण्या. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. हा गाड्या कशा कण्याला कणा धडकत चालल्यात. कमिटी प्रयत्न करायला लागल्या माणसं ते आडवी कोण यायला नकोत म्हणून. नियोजन जोरात होतं. कोणत्याही प्रकारची मेजॉरिटी, कोणत्याही प्रकारची ढकली बॅटरी ह्या मैदानाला झाली नाही. मैदान हे रास्त पार पडले, त्याबद्दल मी कमिटीचं पण आभार मानतो. बघा एक मोटरसायकल आजूबाजूला दिसत नाही. हे बुंड पळाले, ते मागं बेडग तलाठी. टोकडा बैल का आपल्याला ओळखलं नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता एकला हरण्या, डबल हरण्या, दोनला बटलर, बुलेट छब्या.
मित्रांनो, अनेकांना गैरसमज आहे की बाबा बैल जीप काढला म्हणजे बैल दमला, तर तसं काय नसते. जेव्हा बैल जीप काढून पळत असते तेव्हा बैल पूर्ण श्वास मोकळा घेत असते, जेणेकरून बैलाला त्रास होत नसतोय. नाहीतर अनेकांना वाटते की बाबा बैलांनी जीप काढल्या म्हणजे बैल दमलाय, तर बैल जेव्हा जीप काढतोय तेव्हा बैलाचे श्वासोश्वास चांगल्या स्थितीत होत असते, त्यामुळे ते गैरसमज दूर करा, बैल दमलाय वगैरे हे काय. तर आता गाड्या कलरपासनं फायनलपासनं बरोबर एक अर्धा पाऊण किलोमीटर आहेत. एकला हाय अशी हरण्याची गाडी लागल्या, दोनला बुलेट छब्या पुढं जायचा प्रयत्न करलाय, गाडी चाकाबशीच आहे. गाड्या कशा मस्त सुंदर पळायला लागल्यात. पंच कमिटी पण त्यांचं काम चोखपणे पार पाडलं आहे, जेणेकरून मध्ये कोणी येऊ नये. चांगलाच प्रसाद दिला आहे पंच कमिटीनं पण. आणि एक लाखाचा जयंत केसरीचा मानकरी कोण होणार लवकरच आपल्याला कळेल. एक आणि दोनच्या गाडीत शेवटपर्यंत हे क्रॉस असाच राहिला आहे. एकला तर हरण्या आणि एकला जाण्यासाठी हरण्या आणि बुलेट छब्या यांच्यात जोराचा प्रयत्न, शर्तीचा प्रयत्न चालू आहेत बंडाभाऊ खिलारे आणि शानूरबाई यांच्यामध्ये. तर बघा रेष आता जवळ आल्या फायनल. आणि जयंत केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे डबल हरण्या. द्वितीय क्रमांकाचा मानकरी आहे बोंद्रे सरकार यांचा हिंद केसरी बुलेट छब्या आणि बटलर गाडेवान शानूरभैया. आणि तीन नंबरचा मानकरी आहे तासगाव फाकड्या आणि हरिपूर चिमण्या गाडीवान आहेत अंधुमामा. चार बेडग मुंड, पाच आता इथं.